नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ऑफिसमधनं ब्लॉग चालू करतोय. तर दोन दिवस ब्लॉग मी टाकला नाही कारण की टाईम ॲडजस्ट झाला नाही, मला लेट होत होता ऑफिसमधनं. तर मी आता ब्लॉग चालू करतोय. साडेसहा व्हायला आले घड्याळामध्ये. तर मी आता इथनं निघतोय आणि ह्याच्या पुढचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो. घरी जातोय, माझ्या मुलीचे रिएक्शन बघा, मला कशी घाबरवते आणि येते. तर चला मग मी निघतोय आता, ब्लॉग पुन्हा कंटिन्यू बघा. तर जाऊया आता आपण. ते रोजच्यासारखं निघालोय मी आता ऑफिसमधनं आणि आता निघतोय. तर डायरेक्ट आपल्या बिल्डिंग खाली भेटूया आपण. तर चला मग माझ्याबरोबर. ती पोरगी दिसते, ती पोरगी हां, ती आता मला भॉ करणार आहे बघा. गप्प बसले तिथे, थोडा वेळ भॉ करेल. काम वाली बाई, कितना देर से काम करते हो तुम? हाँ, ये जल्दी करने का, छः के साढ़े छः के पहिले. तर ही पोरगीनी मला आज पोहा नाही केला नाही. त्या पोरीने आज मला पोहा नाही केला नाही. पोहा नाही केलास ना तू? नाही केला ना? नाही केला ना? नाही केला ना? <laughs> एवढी आता आतमध्ये जाऊन पडद्या मागेला म्हणे मला पोहा कर. हा भाऊ, तू कुठल्या गटारात पडली? <laughs> कुठल्या गटारात पडली? अशी कशी पडली? कुठे बघत होती?
ये इतना पैर अंदर गया उसका.
बापरे, तुझं लक्ष कुठे होतं मग? हा बाबू, तुझं लक्ष कुठे होतं?
जवळच पडली त्यांच्यामध्ये.
डायरेक्ट गटारात पडली ती.
कोण कोणत्याही लहान मुलाचा आहे ना पाय जाणार त्याच्यात.
बाबू, ए दीदी गटारात पडली.
आणि ही माहिती हसत होती तिथे, ती हसत होती,
ए दीदी गटारात पडली.
तू दीदीला हसत होती ना.
तू हसली दीदीला माझ्या? हा, दीदीला बूज आला हो पायाला.
तिच्या पण झाला, माझ्या रावीच्या पण झालाय. कुठे झाला raavi?
तो माऊली आवडत नाही ना, मग कशाला बघते? बंद करू ना तो, बंद करू ना.
मामी आले.
हे मामा आलाय, मामी पण आली आहे. भेटली तुला? तू गेलेली बघायला, बघून येताना पडलीस ना गटरात? हो, संध्याकाळी कुठे आलो? चार वाजता आलीस ना? मग हे राव्या, झोप आली तुला? हे भाऊ, झोप आली काय? झोप आली?
तर मंडळी आम्ही आता जिमवरनं जाऊन आलोय आणि आल्याला बघा ही अंगावर फ्रेश बी झालो आणि लगेच पप्पांनी उचलून घ्या आली अंगावर लगेच. तर दाखवतो तुम्हाला बाहेर बघा काय करू ते आधी. जाऊया बाहेर, नाचणार आहेस तू तर मला नाचून दाखवा सर्वांना. हा, चला मग बाहेर दाखवतो तुम्हाला कशी नाचते बघा. हे आमचा मोर बघा, इथे नमन चालू आहे आणि इथे आमचा छोटा मोर बघा. बाबू काय करते रावी, नाचून दाखव. ए मोर कसा नाचतो तो रावी, मोर कसा नाचतोय? अरे मोर पडला. अरे हो रे, असंच नाचतोय. काय डान्स करते रे रावी, रावीचा डान्स भारी आहे बाबा. मोर कसा नाचतो रावी, मोर नाचतोय कसा? परी दाखवणार आहे परी, इकडे परीचा बघा. हम्म, हा गरुड आहे, तू बेडूक उड्या मारतोयस. ते परी बघा सुपरमॅन झाली आहे. कसा कसा जयेश, परत एकदा दाखव ना. रावीचा डान्स बघा माझ्या. तर मंडळी चीज घेतला ना आणि इथे पाटावर गपचूप बसली आहे, बाहेर जात नाही कारण की मोठी तिची दिदी आहे ना hetvi, ती घेईल ना म्हणून ती इथे बसून खाते गपचूप आहे ना. इथे बसून खा ना, मी हाय, बाहेर जाते, दीदी घेईल तुझा, मग बोलू नको मला, चालेल ना? हा बस इथे बस, मग बस इथे पाटावर बस या, बस. काय झालं, बस ना आता. कसं मारलं तुला मला सांग, तुला मारलं दीदीने? हे रावी हे बघा, हे बघा कशी करते बघा. आता कपाट कशाला, अजून टाइम आहे जायला आपल्याला. बंद कर, अजून टाइम आहे, जेवल्यानंतर जायचंय. बोट चिमटेल, थांब देतो. त्यात मम्मम हाय हाय, हे घे. जा दीदी बरोबर खेळ खालती बाहेर. हा मी जिमला जाऊन येतो. हा हा मग आपण जाऊया नंतर. हा तू मम्मम खाऊन घे, मम्मम खाऊन घे, नंतर आपण जिमला जाऊया. मी जिमला जाऊन येतो तोपर्यंत. मंडळी कशी खाते चीज आहे, दाखव खाऊन. आम्ही चीज खातोय है ना. तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे, विचार पाहिजे, तुम्हाला पाहिजे, पाहिजे, नको नको बोलतोय ते. तू देणार तेव्हा ते घेणार, दे त्यांना. तर खाते एकदम, दिसलं तर नशीब थोडासा दिला नाही तर पूर्ण खाल्ला नसेल, मोठा स्लाइस पूर्ण खाल्ली असती तिने. तर चल बाहेर नाच, चल आता. हा जेवायला म्हणजे जेवायला या. खिचडी बनवली आणि कोशिंबीर आहे आज, बाकी काय नाही.
ए पापड आणजा.
आणि तळे पापड आहेत, तर या जेवायला. बघ आहे तर म्हणजे त्या बाजूच्या पोराचं आहे आणि बोलतोय माझं आहे. हे बघा, आणि याच्यातलं काढलंय, तो बॉल ह्याच्यामधला आहे, तिने काढला नाही. ह्याच्यात टाक बाबू, ह्याच्यात टाक नाही टाक, ऐ भाऊ दे, टाक ह्याच्यात, ह्याच्या बाहेर हे टाक ना. तर ती टाकत नाही ह्याच्यामध्ये. हेच आपल्याला अम्मा बघायला जायचंय ना, आपल्या अम्मा वाट बघते ना, तरी बा कुठे जाऊन बसले. तर आम्ही जाणार आहे थोडा वेळ खालती, डेली सारखं आमची डेली रुटीनच ती आहे. तर आम्ही थोडा वेळ खालती निघणार आहे. दोघी जेवण झालंय, मी जेवण झालोय, भाविका जेवायची बाकी आहे आणि आई आणि दोन भाच्या जेवत आहेत. तर आम्ही थोडा वेळ निघू खालती. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, काहीतरी करा. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. हां, सबस्क्राईब नंतर करा, आधी सबस्क्राईब करा, हां, आणि व्हिडिओला लाईक करा. गड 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 डमरू वाले डमरू बजा, गाणं बोल.
रवानी आणून ठेवते. काय बाबू?
हा
रवानी की म्हणजे दूध आणून ठेवते.
हा आहे ना दुकान उघडं.
आहे.
हा रावी ह्याच्यात टाक ना बाबू.
घरातला रवा संपून काय करू?
नाही
घरातला रवा संपून काय आपलं हवाचं.
ए बाबड्या दे मी टाकतो. बॉल टाकायला बघते, नाही जात आहे. मी टाकू? दे मी टाकतो. जादू जादू दाखव दे, जादू जादू बघ, जादू हे बघ. <laughs> दे टाकतो, दे ना. ताम काय ताम, दे ना. तू ताम बोलायला कुठं शिकली? हे बाबू तू ताम बोलायला कुठं शिकली? ताम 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 कुठे बोलायला शिकली? असं नाही करायचे सोनू, दुसऱ्याच आहे ना ते. त्या दादाने तुला दिलं ना खेळायला, तर असं काढून टाकायचं नाही ना. दे मी याच्यात टाकतो. ए रावी रावी पाय पडतो, ए पाय दाबतो दे.
ए,
तू काय तसला वाटप टाकलाय तिथे?
तू माझी बोलत नाही ना, माझ्या बाकीला हात लावायचा नाही, समजलं?
आई काय बोलते, काय बोलते तुला? पाकिटाला हात लावायचा नाही ना? है ना? नाही बोलते हो. मग तू बोलत नाही आई बरोबर ना?
अजिबात हात लावायचा नाही माझ्या बाकड्याला.
बाबू काय दे मी टाकतो ते. तर ते काय देत नाही मला टाकायला.
वेलची आहे ना पण मग
इंग्लिश बोलते नो, कसं नो. आधी नाही आली, आतू नाही आली, नाही आली. आतू मारते तुला, ए आतू मारते तुला, आतू मारते. चल कोणतं बोलते, माऊ मारते तुझ्या. त्या मम्मीच्या मा दीदी मा मम्मी हे मारतात ना माऊ, तुझी माऊ मारते ना मम्मीची दी. माझ्या परीने बघा मागे काय केलं रे, बघा हे बघा. थांब थांब काय बाबू.
अगं बाई.
मालू काय तुला, मालू मालू काय तुला, मालू मालू काय तुला, मालू ना.
पप्पा तू भूत आहे.
रावी बघ कशी बोलतात नाही.
पप्पा तू भूत आहे.
आता रावी मारू का तुला, मारू मारू का तुला, मारू.
पप्पा पप्पा तू भूत आहे, तू भूत आहे.
ए आपल्याला आम्हा बघायला जायचंय ना?
पप्पा पप्पा काय नाही, काय नाही, नाही.
आम्हाला खाऊ काय आहे आज? आम्हाला खाऊ काय आज? काय नाही ना? अरे तुला उद्या सुट्टी आहे ना बाबू?
हा पप्पा
हा
आम्हाला पण आहे
तू भूत बनाय.
उद्या काय, उद्या काय आंबेडकर काय?
काका, आम्हाला पण आहे. आंबेडकर जयंती.
बाबू आंबेडकर.
पप्पा पप्पा तू भूत बनणार.
मी भूत बनणार? मी ऑलरेडी भूत आहे. ए, आईच्या गावात.
पप्पा.
या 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 आई तू खेळणार त्या बाजूचा काय बिमचा. हे बघा, यो ते खेळणं घेऊन ये, लपू नको तू, खेळणं घेऊन ये, ते ते घेऊन ये. यो आईच्या गावात थोडा मारला माझ्या बाबू. या. आलो मी, लप लपते बघा कुठे. या कुठे लपत होती? ए रावीला आता, रावीला रावीला आता, रावीला.
रावी रावी रावी.
होय बुवा आला. ए, नको नको नको.
आता मी आता मी आता मी आता मी आता.
रावी ए बरी बरी रावी काय
अरे थांब ना, मला तरी करून दे.
अरे आवाज किती.
मला
तर मंडळी इथे जेवायला बसलेत, खिचडी खातात. खिचडी खिचडी संपली ना सगळी?
तुला हवे अजून?
कमी खाल्ली मी तरी पण. कोशिंबीर पण मस्त गेलं, ते मीठ पण त्यात बरोबर पडला आणि खिचडीमध्ये पण मीठ बरोबर पडलंय सर्वांनी. फर्स्ट टाइम चांगली वाली ती. काय काय शेमडे बरोबर ना? तुला पाहिजे काय अजून?
हा तुझं असेल तर
कुठे आहे तिला ते नको, माझ्या पोट भरलंय.
आहे ना.
खा तू, तू खा, तू खिचडी तू खाणारी आहे एकदम. हा पण तुझं तू पाडलं ना तिला, दीदीने पाडलं. हे बघ तुझं नाव सांगते, त्यांनी पाडलं, रुद्राने पाडलं, रुद्राने पाडलं ते.
रवी मी नाही काढलं ना. नाही बोलले.
हे कसं काढतं काढलं?
ए उर्वेशने पाडला, उर्वेश तू पाडलं तिला?
नाही, रवीला बोला.
हो
हे थांबे
कोणी पाडलं तुला? दीदीने का तू स्वतः पडली?
अरे चादर काय करतात ती?
तू स्वतः पडली ना?
अरे अरे इथे खेळणं द्या, नाहीतरी माझा नाही करणार.
तू खेळते, तू खालती खेळता खेळते, मग राहा माझ्याकडे. रा- रावी कसे कसं लागतंय, कसं लागतं ते, कसे असं लागतंय? नाटकी.
चला आता एवढंच, आता नाही पित.
<laughs> नाका शिरेल. हा तुझंच आहे ते, तुझंच आहे. म्या म्या काय म्या म्या बकरी होती तू. ए हाय हाय काय नौटंकी आहे का एक नंबरची.
बस झालं ना आता,
ठेवून दे, चल बस झाला
नंतर पी. हा नंतर पी. ते ठेवूया झाकण.
बाबू, बस बाबू बस झाला. अरे बस झालं, थंड आहे ते, जास्ती नाही पियायचं, खोकी लागेल, सर्दी होईल. दे मम्माकडे, मम्माकडे दे. मिशी आली बघ,
बस
मिशी आली बघ, काय तोंड. बस बस बस, चला आता, चला फिरायला चला.
आता नाही काय, चला.
अम्मा आपल्या अम्मा वाट बघते, चल अम्मा वाट बघते ना. हा स्वेटर घाल तुझं, घाल स्वेटर,
कशाला ग- गरम होत आहे पा कुठे थंडी
तिला पाहिजेच तरी पण. नको ना बाबू, राहू दे, नको घालू,
नाही गरम थंडी.
गरम होत आहे, नको घालू.
ते ठेवते आतमध्ये.
घालायचं तुला, घाल मग आता. मम्मा घालणार आहे, घाल मम्मा घाल ग. आपण खालती जाऊया. हा चल, तुम्ही जाऊन या.
हा आतून सगळं व्यवस्थित घ्या.
ते फ्रॉक सरळ कर,
जरा तरी मला भा- आतमध्ये काय दिसलं ना.
फ्रॉक सरळ कर. हा मी करतो.
अरे ते फ्रॉक कसं स्वेटर फोल्ड कर खाली.
हा चला, हा चला, मी टाटा. मी पण येऊ, मी पाहिजे, मी कशाला पाहिजे? हा अम्मा बघायला मी पण पाहिजे. अरे माझे पिल्लू, चल चला, ए चला चलो. ए ए ए ए नौटंकी, ए नौटंकी, ए ए ए ए ए ए ए ए नौटंकी. कसं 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 भाऊ, ये भाऊ, आम्हाला खाऊ घेतला कुठे? हा चल चल, लिप आली नाही.
मला खाऊ नाही आज.
चला मंडळी, आम्ही चाललो खालती. हे बघा काय झालं, काय झालं, मम्मीने काय केलं, काय केलं भाऊ?
ह्याच्यातनं बघते ते कसं सगळं वर जातंय ते.
हे बघा आमची ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर लिफ्ट आहे, वरचं सर्व दिसतं. आणि लिफ्ट मध्ये पहिल्यांदा कॅमेरा लागलाय. हा बघा, तिला आणलाय खालती फिरवायला. हे बघा दोघी पण रस्त्याने उलटा चालतायत. अरे रावी सरळ चाल बाबू, ये सरळ चाल.
रावी काय चाललंय तुझं हे? ए मी पण उलटा झालो तुझ्या बरोबर. चल.
चला सर, ए पहिलं कोण धावते बघूया. दीदी चालते की पटापट रावी चालते बघूया. पण दीदीला पकडता.
त्यामध्ये माझी रा हेतवी पडली, याच्यात पाय अडकलेला याच्यात ना, <laughs> एवढू पाय गेला आतमध्ये.
काय
<laughs> भाऊ याच्यात पडली <laughs> कुठे?
पडली दीदी? दीदी कुठे पडली?
इथे पडली.
नाही, ते दीदीचा पाय जाऊन तो मोठा झाला भाग, असं झालं ते.
One two three four five six seven eight nine ten ready.
ready.
शोध दीदीला आता. थप्प कर, थप्प कर, थप्प कर, थप्प कर इथे थप्पा. अरे चप्पल नाही, थप्प कर, थप्पा असे थप्पा. <laughs> रावीचा थप्पा केला. चप्पल नाही काढायची बाबू, चप्पल नाही काढायची.
उभी राहा.
ते बटन लाव का तिथं.
काढू नको पाय, घसरणार मग.
बाबू पण लपला कोण आहे? <laughs> कोण लपलंय? हा परत परत हो, खालती लप, खालती लप, खालती लप, खालती लप.
डोळे घाण आहे खाली.
पाठी मम्मीच्या पाठी लप, मम्मीच्या पाठी लप, मम्मीच्या पाठी लप. हे बघायचं नाही. लपाछुपे खेळतात मित्रांनो.
रेडी.
<laughs> बाहेर आली. आता रावीचा रावीचा राज्य आहे.
काय
ही कुठली भाषा होती बोलायची? ए
कशाला जाते खाली?
झाला आता दीदीवर राज्य. खेळतात खालती, पण वरती गेल्यानंतर लगेच त्यांना झोप येईल आणि ते दुधाला रडायला लागेल तपसाठी. हेला मोबाईल घेतल्याशिवाय झोप नाही येणार ना भाऊ. हा भाऊ आता घाणेरडी सवय ती बंद करायची. हा मोबाईल सारखं बघून झोपायची. ए राव्या, ए राव्या खेळतायत धुंदीत आहे. हे आमचे चॉकलेट वगैरे खाऊन झालंय, पाणी पिऊन झाली. पाणी पिऊन झालं ना? तर आता गाई करायची आहे की नाही? नाही, थांब थांब. तर माझी परी इथे <laughs> पाणी पी. होय किचन ठेव ना मग भाऊ, किचन ठेव.
तर मंडळी आता झोपाय टाईम झाला आहे, सव्वा अकरा झाले. तर उद्या सकाळी पण जॉबला जायचं आहे आणि आपलं डेली रुटीन अशीच असते. तर मी जॉबचं पण एक दाखवीन तुम्हाला. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.